नमस्कार, मी रिगल, रिगलज पाककृती या चॅनलवरती आपले स्वागत करते. आता उन्हाळा सुरू आहे आणि या उन्हाळ्यामध्ये बाहेर बऱ्याच प्रकारचे ज्यूस किंवा milkshake मिळतात, परंतु या उन्हामध्ये लहान मुलांना किंवा आपण स्वतः बाहेर पडू शकत नाही, तर अशा वेळी मुलांनी मागितल्यानंतर एखादा ज्यूस किंवा milkshake हा घरीच तयार झाला तर मुलेही खुश होतील आणि उन्हाचं आपल्याला देखील ते बरं पडेल. तर त्यासाठीच आपण जी आज रेसिपी पाहणार आहोत ती म्हणजे chickoo juice. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी हे 6 चिक्कू घेतलेले आहेत. आता हे चिक्कू असे फोडून घ्यायचे आहेत आणि एका चमच्याच्या साहाय्याने या चिक्कूमधील हा जो गर आहे तो असा अगदी व्यवस्थितपणे काढायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थितपणे सालीमधील हा गर व्यवस्थितपणे आपल्याला काढता येतो. तुम्ही इथे पाहू शकता मी ह्या चमच्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित असा हा गर काढून घेत आहे. तुम्ही सालीसकट हा चिक्कू घेतला तरी चालेल. आता या चिक्कूमध्ये जे बी आहेत ते देखील काढून टाकायचे आहेत आणि त्यामधील सर्व असे गर हा व्यवस्थित ह्या चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. अगदी सहजपणे हा चमच्याने हा चिक्कूचा गर आपल्याला छान असा निघतो. त्यासाठी चिक्कू देखील व्यवस्थित असे पिकलेले हवेत. तुम्ही ते पाहू शकता हा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मी सर्व गर काढून घेतलेला आहे. आता सगळ्या चिक्कूंचा इथे मी हा गर काढून घेतलेला आहे. आता chickoo juice बनवण्यासाठी इथे मी हे एक मिक्सरचं भांडे घेतले आहे आणि आपण जो चिक्कूचा गर काढलेला होता तो सर्व गर ह्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहे. तर सगळ्यात आधी इथे मी हे 6-7 बदाम यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये मी काजू आणि पिस्त्याचे देखील काही काप यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तुम्ही यामधील ड्रायफ्रूट्स हे स्किप केले तरी चालतील. आता इथे मी एक चमचा साखर घेतलेली आहे. आता तुमचा चिक्कू किती गोड आहे यावरून ही साखर कमी किंवा जास्त तुम्ही करू शकता. माझे चिक्कू हे गोड आहेत म्हणून मी एक चमचा यामध्ये साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार देखील कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी हे 1.25 ग्लास दूध यामध्ये मी ओतून घेतले आहे.
मी हे दूध एकदमच ह्या भांड्यामध्ये ओतून घेतले आहे. तुम्ही थोडे थोडे दूध ओतून हे भांडे मिक्सरला फिरून घेऊन घेतले तरी चालेल. आता हे मी सगळे ओतून घेतल्यानंतर दूध तर मिक्सरला हे फिरून घेतले आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे छान असा आपला हा चिक्कूचा milkshake किंवा ज्यूस हा आपला छान असा तयार आहे. तर तो आता आपण ह्या ग्लासमध्ये सर्व करून घेऊ. आता हा तयार केलेला आपण चिक्कूचा milkshake आपण ह्या ग्लासमध्ये छान असा ओतून घेऊ. तुम्ही इथे पाहू शकता एवढं दूध ओतल्यानंतर देखील ह्या चिक्कूची कन्सिस्टन्सी एकदम छान आणि स्मूथ झालेली आहे. याऐवजी तुम्ही 1.5 ग्लास दूध घेतलं तरी चालेल. तुम्ही इथे पाहू शकता अगदी बाहेर मिळतो तसा हा आपला घरीच छान असा हा milkshake तयार आहे. तुम्ही यामध्ये थंड दूध टाकायचे आहे. आता यामध्ये मी वरून काही काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप टाकून हे छान असं सर्व केलेलं आहे. तर अगदी बाहेर जसा मिळतो तसा चिकूचा ज्यूस किंवा milkshake हा आपला छान असा तयार आहे. या milkshake मध्ये मी बर्फ घातलेला नाही. तुम्हाला जर बर्फ घालायचा असेल तर तुम्ही बर्फ देखील घालू शकता. तर अशा प्रकारे छान असा अगदी बाहेर मिळतो तसा हा आपला चिकूचा milkshake बनवून तयार आहे. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मला सपोर्ट करण्यासाठी आणि आपल्या रिगलज पाककृती या चॅनलला पुढे नेण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. ही रेसिपी या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू अशा नवनवीन पुन्हा एका नवीन रेसिपीमध्ये. Thank you.